Swarajyavarta, आवाज जनसामान्याचा.
अंतुर्ली येथे शहात्तरवा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. मुक्ताईनगर तालुक्यातील अंतुर्ली येथे शहात्तरवा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. अंतुर्ली येथे ज्ञानोदय सार्वजनिक वाचनालय, सहकारी दूध डेअरी, मराठी मुलांची शाळा, मराठी मुलींची शाळा, उर्दू शाळा, मिठाराम फकीरा तराळ विद्यालय, Mungul Ramji Maharaj junior college, Kusumatai Mahajan English medium school येथे झेंडावंदन करण्यात आले. नंतर या शाळेतून प्रभात फेरी काढण्यात आली. ही प्रभात फेरी ग्रामपंचायत समोर आली. गावच्या प्रथम नागरिक सरपंच सुलभाताई शिरतुरे यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आले. नंतर राष्ट्रगीत राष्ट्रगीत व संविधानाची प्रस्तावना म्हणण्यात आली. नंतर मराठी मुलांची शाळा, मराठी मुलींची शाळा, उर्दू शाळा व कुसुमाताई महाजन इंग्लिश मीडियम स्कूलमधील विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले व देशभक्ती गाण्यावर नृत्य केले. अशा प्रकारे सांस्कृतिक कार्यक्रम झाला. नेव्हीमध्ये शिक्षण पूर्ण केल्याबद्दल अंतुर्ली येथील जय जगदीश महाजन यांचा ग्रामपंचायतच्या वतीने व गावकऱ्याच्या वतीने सत्कार करण्यात आला. अशा प्रकारे अंतुर्ली येथे शहात्तरवा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला आहे. स्वराज्य वार्तासाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.
आपल्या भारताचे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिले. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
पंकज तिकडे घे आता.
धन्यवाद ऋषिका. त्यानंतर आपल्या समोर आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी जिल्हा परिषद मराठी मुलांची शाळा अंतुर्ली येथील विद्यार्थी तन्वीर खाटे हा येतोय.
बुरी नजर न हम पे डालो, चाहे जितना जोर लगा लो, सबसे आगे होंगे हिंदुस्तानी.
पूर्ण घ्या इकडे, आणखीन बरीच मुलं इकडे घ्या.
मेरे देश की धरती सोना उगले. मेरे देश की धरती सोना उगले.